करवीर तालुक्यातील गोकुळ शिरगाव दारूबंदी आंदोलनानं आता गंभीर आणि कायदेशीर वळण घेतलंय. आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या महिला सन्मान परिषदेच्या अध्यक्षा आणि त्यांच्या सहकार्यांची सोशल मीडियावर बदनामी केल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लवकरच या आरोपींवर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचा इशाराही महिला सन्मान परिषदेनं दिला आहे. गोकुळ शिरगाव इथं सुरू असलेल्या दारूबंदी आंदोलनादरम्यान काही जणांनी महिला कार्यकर्त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. सोशल मीडियावर आणि ग्रामपंचायत परिसरात अपमानास्पद संदेश प्रसारित केल्याचा आरोप या चार आरोपींवर आहे. सागर शिवाजी पाटील, शामराव बापू पाटील, निलेश शंकर पाटील आणि महेश दत्तात्रय यमगेकर अशी आरोपींची नावं आहेत. तक्रारीनुसार आरोपींनी आंदोलनाच्या अध्यक्षा शिरगावकर यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचंही नमूद आहे. या प्रकरणी बदनामी आणि धमकी या कलमांखाली गुन्हा दाखल झाला असून हेड कॉन्स्टेबल मोरे आणि इदे पुढील तपास करत आहेत. महिला सन्मान परिषदेच्या अध्यक्षा शिरगावकर यांनी स्पष्ट केलं की दारूबंदी आंदोलन स्वच्छ हेतूनं सुरू आहे, पण काही लोक हेतुपुरस्सर बदनामी करत आहेत. आमच्याकडे सर्व पुरावे आहेत आणि आम्ही कायदेशीर पावलं उचलणारच आहोत. या कायदेशीर कारवाईनंतर दारूबंदी आंदोलनाला आता आणखी एक नवं वळण लागण्याची शक्यता नागरिकांतून व्यक्त होत आहे.